चर्चा केली, परंतु त्याच्यातून अद्यापही आता माझ्याकडे 105 लोकांचे पत्र आले की बा आमचे अद्यापही पगार झाले नाहीत. त्यामुळे आम्ही या ठिकाणी माननीय तहसीलदार, BDO साहेब यांना कॉल केला होता की आम्ही रस्त्यावर उतरणार. आम्ही रस्त्यावर न उतरण्यापूर्वी प्रशासकीय अधिकारी यांनी आम्हाला रात्री चर्चा करून काही कोऑपरेशन करण्याचा त्यांनी आमच्याशी चर्चा केली. त्यामुळे आम्ही रोडच्या साईडला आहोत. या ठिकाणी माननीय ठाणेदार साहेब, तहसीलदार साहेब, ग्रामसेवक साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. तहसील आणि पंचायत समिती या दोन ऑफिसमधील या ठिकाणी चर्चा आहेत आणि चर्चेअंती काय निर्णय निघतो यावर हा पुढचा विषय अवलंबून आहे.
तुम्ही या पहिले यांना निवेदन दिले होते का?
मी त्यांना दोन निवेदन दिले. रस्ता रोको आंदोलन करण्याच्या पूर्वी मी संदर्भामध्ये माझ्या पत्रासोबत त्या निवेदनाच्या कॉप्यासुद्धा जोडल्यात, परंतु तहसीलमार्फत किंवा पंचायत समितीमार्फत या विषयाला कोणत्याही प्रकारचा रिस्पॉन्स आला नाही.
म्हणजे ते कचऱ्यात टाकल्यासारखे झाले.
आता त्यांनी कचऱ्यात टाकले की घरी घेऊन गेले ते त्यांचं त्यांनाच माहिती.
मग आता तुमच्या अपेक्षा काय आहेत?
आमच्या अपेक्षा एवढ्याच आहेत की जे सामान्य लोक आहेत, गरीब गुरबा आहेत, यांच्या ज्या मागण्या आहेत, हे सर्व इथं म्हातारे लोक बसले आहेत, यांचे अनुदान हे रखडले, सर्वात महत्त्वाचा विषय आहे. आणि सोबतच आमचे 5 जे मुद्दे आहेत की ज्या लोकांचे घरकुल मंजूर झाले त्या लोकांना 5 बारात रेती मिळावं, ज्या लोकांना पहिले हप्ता मिळाला त्या लोकांचा दुसरा हप्ता अदा करण्यात यावा, सोबतच सामदा ते नांदून रस्त्याचे मातीकाम सुरू करण्यात यावे. चौथा की बा ज्या लोकांचे अनुदान अद्यापही मिळाले नाही अशा लोकांना अनुदान तात्काळ मिळावे. पाचवा मुद्दा असा होता की ज्या लोकांनी 3-3 4-4 महिन्यापासून घरकुलच्या फायली दिल्या परंतु त्यांचा एकही हप्ता पडला नाही, तो विषयसुद्धा मार्गी लावा. आणि जे लोक घरकुलपासून वंचित आहेत की त्यांचं कोण्याच यादीत नाव नाही त्या लोकांचा सर्वे करून घरकुलच्या यादीमध्ये समाविष्ट करावा, या मागणीसाठी या ठिकाणी आम्ही सर्व लोक उपस्थित आहोत.
राहिला तहसीलचा मुद्दा घेतला तुम्ही, कुठे आपल्या इकडे हर्रास होईल आहे का ते तुम्हाला रेती देतील?
रेती हर्रास बाबतीत मला तहसीलदार साहेब किंवा कुठल्या अधिकाऱ्यांनी हे बाबत सांगितलं नाही, परंतु रात्री ठाणेदार साहेबांशी चर्चा केली तर ठाणेदार साहेबांनी सांगितलं की दर्यापूर तालुक्यामध्ये कोणताही रेती घाट उपलब्ध नाही, त्यामुळे आपल्याला रेती देता येते की नाही हे वरिष्ठाचं मार्गदर्शन घेऊन मी तुम्हाला पुढे कळवू.
हां, तेच म्हणणं आहे.
परंतु माझं असं म्हणणं आहे की 2-2 3-3 महिन्याच्या अगोदर पत्रव्यवहार देऊन सन्माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना माननीय BDO साहेब आणि माननीय तहसीलदार साहेब यांनी पत्रव्यवहार करून हा जो जनतेची जे मागणी आहे, शासनाकडून जे लोकांना 5-5 रेती देण्याचा जे उद्देश आहे याबाबत जर समजा खुलासा माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्याशी केला असता तर मला असं वाटते आतापर्यंत काहीतरी त्याच्यावर निर्णय निघाला असता. परंतु संबंधित अधिकाऱ्यांनी अद्याप त्याच्यावर कुठल्याही प्रकारचा निर्णय घेतला नाही, म्हणून हे लोकांचा जो रेतीचा मुद्दा आहे हा निकाली निघाला नाही. आणि त्यातल्या त्या तहसीलदार साहेब हे कार्यक्रम अधिकारी आहेत, म्हणजे MREGSचे जे पांधन रस्त्याचे जे काम होतात याचे ते कार्यक्रम अधिकारी आहेत. परंतु पंचायत समितीमार्फत ग्रामपंचायतमार्फत पाठपुरावा करून जिल्हा परिषद बांधकाम विभागाला रस्त्याचं इस्टिमेट करून तहसीलदार साहेबाकडे गेलो, परंतु त्याची प्रशासकीय मान्यता मी कमीत कमी 4 ते 5 वेळा चकरा मारल्या, परंतु अजूनही प्रशासकीय मान्यता झाली नाही. गंभीर बाब अशी आहे की नमुना 4 मध्ये रोजगार हमीची कामाची मागणी केली तर 15 दिवसाच्या आत ग्रामपंचायतला लोकांना काम उपलब्ध करून द्यायला लागते आणि रस्त्याचं काम चालू करायला पाहिजे होतं. 15 दिवसाच्या ऐवजी 3 महिने होऊन गेले तरी अद्याप या म्हणजे अधिकाऱ्यांनी याच्यात लक्ष घातलं नाही. म्हणून आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी एवढंच सांगू इच्छितो की ह्या ज्या आमच्या ज्या मागण्या आहेत या अधिकाऱ्यांपर्यंत पोहोचल्या पाहिजेत आणि आमच्या सर्व इथं उपस्थित नागरिकांना न्याय मिळाला पाहिजे.
कोणी बोलणार आहे?